आज श्रावणातील तिसरा सोमवार या निमित्ताने सातारा शहरातील 300 वर्षापूर्वीचे जुने मंदिर, जे सातारा शहरातील व्यंकटपुरा पेठेत आहे. साताऱ्याची निर्मिती छत्रपती शाहू महाराज यांनी केली. त्यांच्या कार्यकाळात हे मंदिर, मंदिराच्या एका खांबावर शिलालेख आहे. त्यावर बाजीराव पेशवे यांचे मामा KrishnajiChaskar यांनी मंदिर बांधल्याचा उल्लेख आहे. त्यांच्या नावावरूनच कृष्णेश्वर मंदिर असं नाव मंदिराला पडलं. पूर्वी या भागाला सदाशिवपूर असं ओळखलं जात होतं. व्यंकटराव घोरपडे हे सरदार या पेठेत राहायला आले, त्यामुळे या पेठेला व्यंकटपुरा बेट असं संबोधले जाऊ लागले, अशी माहिती साताऱ्याचे शैलेश करंदीकर यांनी दिली.